तर Supriya सुळेंच्या या आरोपावर भाजपनंही पलटवार केलाय. कितीही खोटं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला पण सत्य बाहेर आल्यानंतर तोंडावर आपटणारच, अशा शब्दांमध्ये चित्रा वाघ यांनी सुळेंवर हल्लाबोल केलाय. बारामतीच्या ताई संसद रत्न आहेत आणि अशा खोट्या बातम्या देता का, असा सवाल वाघ यांनी ट्विटरवरून विचारलाय. चित्रा वाघ सुद्धा काय नेमका त्यांनी आरोप केलेला आहे आपण पाहूया. Supriya Sule यांनी टँकर अपघातानंतर निशाणा साधला होता, यावर चित्रा वाघ यांनी उत्तर दिलेलं आहे. ओ बारामतीच्या ताई, तुम्ही किती खोटं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करा पण सत्य बाहेर आल्यावर तुम्ही तोंडावर आपटणारच. टँकर खचला त्या जागी आधी विहीर होती, पण मोठ्या ताई तर संसद रत्न आणि अशा खोट्या बातम्या देता, कीव यायला लागली राव तुमची, अशा प्रकारे चित्रा वाघ म्हटल्यात.